का ग म्हणू, काय दुखतं ग माझ्या मनूचं? असं फिरवत राहायचं हात, दुखतंय तुझं? काय दुखतंय काय कळतच नाही, नुसती वरडती. ये ये इथे माझ्याजवळ ये, ये ग सोना, ये ग, ये ग माझं चितार, ये. चपाती दिली तरी गप बसत नाही, बिस्किट दिले तरी खाय नाही, नुसतं म्याव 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 म्याव. मला असं वाटते माझ्या मनीला बाळ होणार आहे आणि त्याच्यामुळे तिचं दुखतंय, म्हणून ती मला सांगण्याचा प्रयत्न करते माझं दुखतंय म्हणून. काय मला अंदाज नाही अजून एवढा, पण नुसती ओरडती नुसती ओरडती, खूप वेळ झालं ओरडतीच आहे फक्त. मनो, ए मनो, मनुडा, ए बाळा, ए मने, ए मने, मने हो, दाखव ना ग मला बाळ तुझं, तुझे बाळ दाखव ना ग मला. दुखत होतं तुझ्या मागाशी एवढं, नाही दाखवणार मला तू बाळ? बघ ना माझ्याकडं. ए सोना, ए माझी मनू, ए माझी मनू, अगं माझ्याकडं बघ, अगं इकडं बघ बाई. मने, मने बघ की, ए मने बघ की, मनो वर बघ की, मनो, ए मनो, मनोड्या, अगं माझं चित्ताड ग, बाल झालं तुला, तुला बाल झालं वय. चल शेरू, बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल. <laughs> शेरूला कसं कळलं लगेच बघा ना. आत नाही यायचं बाबू आता. आता बेकार धिंगाणा असणार आहे रोज शेरूचा आणि मनीचा आणि मनीच्या पिल्लांचा. त्याला अंदाज आलाय मनीला बाळ झालंय म्हणून. त्याला तर अजिबात आवडत नाही कुणाचा लाड केलेला घरात, फक्त तरी फक्त त्याचाच लाड झाला पाहिजे. आणि कधीपासून माझी मनी ओरडत होती, खूप वेळ झालं ओरडत होती. शेरू घरात नाही यायचं बाबू, चल बाहेर, चल बाहेर, बाहेर चल, चल बाहेर.
किती वाजलेत बघायचं का? 10. मनीला पिल्लं झालेत 9:15 वाजता, पण मी मगाशी झाल्या झाल्या नाहीत दाखवली, कशाला तिला डिस्टर्ब करायचं म्हणून नाहीत दाखवली. आणि
मिटिंगीला गेलाय, जर जाता सवड झाली तर येईन म्हणलाय जणू.
बरं मी जाऊ का? मला जायचंय बाहेर.
जावाय मला तर काय बेबी उगं चालते, मला बी जायचंय घरी तरी. हो का? मी म्हणा आले तुला झोका बांधला नाही काय म्हणून.
हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर माझ्या मनीला खूप छान गोंडस अशी 3 पिल्लं झालेली आहेत. तर ती मी रात्री झाल्यावर तुम्हाला दाखवली होती आणि पिल्लं रात्री 9 वाजता झाली होती, पण मी पिल्लांचा व्हिडिओ घेतला 10 वाजता, कारण माझी जीवतीची पूजा वगैरे केलेली होती ना कालची नागोबा नरसोबाची, ती काढायची होती. मग मी तिच्याकडे गेलीच नव्हती आणि 10 वाजता तुम्हाला ती पिल्लं थोडंसं टेक घेऊन दाखवली. आणि हे असं दरवाजे बिरवाजे बंद करून, एक दरवाजा सारखं बंद ठेवायला लागतोय, कारण आमचा शेरू दसमुसळ आहे जरा, पिल्लांना काय करेल त्याचा नियम नाही लागणार. आणि मी चालली होती गावामध्ये. आज नागपंचमीचा सण आहे आणि नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर माझ्या या सासूबाई आल्या होत्या आणि खरं त्यांना मला असं जाऊ वाटत नाही कुणी घरी बसायला आलं तर, पण इलाजच नव्हता. चौधरी साहेब आले होते आणि खूप दिवस झाला आमची वैरण कापायची इळी ना गावात नेऊन ठेवलेली होती नीट करायला. तर मी चालली म्हणून त्या बिचाऱ्या घरी चालल्या. इळी आणायची होती. माझी गाडी ब्रेक फेल झालेली आहे माझ्या गाडीचं, त्याच्यामुळे मी बरेच दिवस झालं गाडी बाहेर काढलेली नाही. आणि मग चौधरी साहेबांच्या गाडीवर, स्कूटीवर कसं मध्ये टाकून आणता येते आणि यांच्या गाडीवर 2 माणसं लागत होती आणायला. मग आज जाऊ उद्या जाऊ करत करत ती बरेच दिवस झालं इळी गावातच पडलेली होती. मग आता आम्ही चाललोय आणि पाऊस नाही, पाणी नाही, काही नाही, पण वड्यात पाणी येतंय बघा तेवढं. <laughs> तर असो गावात चाललेली मी आता. आणि आज काय मी नागपंचमीचा सण म्हणजे पुरणपोळ्या केलेल्या नाहीत. नेहमी नेहमी पुरणपोळ्या खायचा पण कंटाळा येतो, पण पहिल्या सणाला नाट लावायला पण नको वाटत होतं, पण तरी पण नाहीत केल्या. चौधरी साहेब लवकर आले, मला मी विचारलं की आता करू का, कारण सकाळी डबा घेऊन गेले होते. मग एवढ्या सकाळ सकाळी पुरणपोळ्यांचा घाट घालायचा 2 माणसांसाठी, म्हणून मी काय सकाळी केल्या नव्हत्या. मग मी विचार केला होता 4च्या नंतर जेवण बनवायला लागेल आपल्याला, काही कुठं झोके खेळायला नाही जायचे. झोके खेळायला न जाण्याचं कारण म्हणजे मी माझ्या दरवाज्यात यावर्षी झोका बांधला नाही. दरवर्षी बांधत असते पण यावर्षी नाही बांधला. या सासूबाई तेच बोलायला आल्या होत्या की दरवर्षी झोका बांधते, यावर्षी का नाही बांधला. तर त्याचं कारण असं की माझ्या मुलींची मला जरा जास्तच आठवण येत होती, त्यामुळे माझा मूडच नव्हता झोका वगैरे बांधण्याचा. काय यावर्षी मी झोकाच बांधला नाही, नाहीतर माझा खूप आठाचा असतो की आपण झोका वगैरे बांधायचा, कारण खूप वर्ष झालं या सर्व सणांपासून आम्ही लांब होतो. मग मी आवडीने प्रत्येक सण साजरा करते, पण आज मला तशी इच्छाच झाली नाही, म्हणून मग मी झोका वगैरे बांधला नाही. तर असो, मुलींची जरा आठवण आली म्हणून थोडं डोकं डिस्टर्ब होतं कधीतरी माझं असं. पण म्हटलं जाऊ दे चला, असायचं चालायचंच. त्यांना तरी इथं प्रत्येक सणाला बोलवणं जवळ शक्य नसतं. आणि घेतलेली आम्ही येळी ही बनवलेली आमची. खाली लोखंडी पट्टी बसवून घेतली. पहिली लाकडाचं त्याला हे होतं, काय तरी म्हणतात त्याला चांगलंच, ते माझ्या आता लक्षात नाही. तर त्याच्यातून तो खिळा उपसून निघला होता, त्यांनी वैरणच कापता येत नव्हती. मग आता ही लोखंडी पट्टी बसवली, आता मजबूत झालं बघा हे. आणि आता चाललेलो आहेत घरी. तर चौधरी साहेबांनी येता येता वडापाव आणले होते. चौधरी साहेब बोलले आता वडापाव खाल्लेत मला तर काही संध्याकाळी पोळ्या जाणार नाहीत बाबा, म्हणून मग मी पुरणपोळ्या बनवायच्या कॅन्सलच केल्या. आणि आहे अशा अवतारामध्ये मी गावात गेली होती. सणसुद्धा असून पण अशा अवतारात जायची मला लाज वाटत होती, पण पावसा पाण्याचं जावावं आणि घेऊन यावं म्हणलं, तयारी करत बसायचं, वेणी वगैरे घालून जायचं म्हणलं तर म्हणलं उशीर होईल, इथं पाऊस बिऊस आला तर दोघं पण भिजायचो, म्हणून मग जाऊन आली पटकन गावातनं. सेल्फी घेते एक शेरू बरोबर माझ्या. शेरू बघ ना इकडं, शेरू इकडे बघ ना रे. अजून एकदा बघ बाबू, एकदा बघ ना. रुसलाय, लांब जाऊन बसला. असं रुसायला पण येतं आम्हाला. तर चला मंडळी, आज सकाळपासून मला अजिबातच करमत नव्हतं. मी कुठला व्हिडिओ घेतला नाही, काय नाही. म्हणजे आज सणसूद आहे आणि घरी कोण नाही, घरी मी एकटीच होती दिवसभर. आणि नागपंचमी असल्यासारखी आज वाटतच नव्हती. मला वाटत होतं माझ्या माहेरी जावावं, सकाळीच वाटत होतं गुरांची वैरण वगैरे करावी आणि जावावं माहेरी निघून. म्हणजे माहेर काय लय लांब नाही, जवळच जायचं आहे मला. पण परत विचार केला आज सणासुदीचं दरवाजा बंद करायचा आपला आणि माहेरी निघून जायचं चांगलं नाही वाटत. आज का कुणास ठाऊक मुलांची खूपच आठवण येत होती. आणि मगाशी पोरींना फोन केला आणि अचानक चौधरी साहेब पण लवकर घरी आले. चौधरी साहेब 4 वाजताच घरी आलेत. तर आल्या आल्या त्यांना मी म्हटलं पहिलं वैरण रोज रोज कुऱ्हाडीन तोडायचं लय झंझट असते, म्हणून इळी घेऊन आलो आम्ही वैरणीची. आणि आता चौधरी साहेब गेलेत गवताला. तर चला आता संध्याकाळच्या वैरणीचं पण मला काही नियोजन करायचं नाही, तर पोळ्यांचा स्वयंपाक करायला घेते. खरंच आज मी पोळ्यांचा पुरणपोळीचा स्वयंपाकच करणार नव्हती. मला असं वाटत होतं की नकोच करायला. पुरणपोळ्या खाऊन अजून आठवडा पण नाही झालेला आहे, आताच आखाडातल्या सवासणी घातल्या होत्या. मग म्हटलं जाऊ दे, असं पण खाण्यासाठीच तर करायचंय ना. मग चौधरी साहेबांना तर जास्त आवडत नाही, मला आवडते पुरणपोळी, भरपूर आवडते, पण एकटीसाठी कुठं करत बसू म्हटलं, नाहीत कोण घरात खायला काय नाही. चौधरी साहेब सकाळी डबा घेऊन गेले आणि दिवसभर घरी कोण नाही काय नाही, म्हणजे एक उदाशीच भरली होती आज. पण आता खूप छान वाटायला लागले परत एकदा. तर सगळा आळस झटकून उदासपणा काढून टाकते आणि पुरणपोळ्याला स्वयंपाक करते. तर चला आपण पुरणपोळ्या बनवूया आज. एवढं ठाम ठरवून सुद्धा चौधरी साहेब म्हणले नको करू अगं राणे, कशाला दोघांसाठी आपदत बसते, मला काही एवढी भूक नाही, उगाच करायचं आणि उद्या शिळं खात बसायचं, त्यापेक्षा जाऊ दे, आता रक्षाबंधन आलंच आहे ना परत, मग नंतर कर पुरणपोळ्या. मग म्हणलं बरं जाऊ दे चला, कशाला आपण तरी जोर लावत बसायचे. माझं असं पहिल्यांदा झालं की मी सणाला पोळ्या केल्या नाहीत.